दिला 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 कंठा दिला म्हणजे काही दौलत तर उधळली नाही ना. जान कुर्बान केली असती तरी बाईच्या गुणात मोल झालं नसतं. मग शूद्र कंठ्याची बात कशात पोचता. अशी जी जी कामं केली ना ती सगळी त्याच्या स्वभावाशी निगडीत होती. यातल्या काही गोष्टी त्याच्या आयुष्यात घडलेल्या होत्या आणि त्यामुळे ती कामं करताना, स्टेजवरती भूमिका सादर करताना तो त्याच्यात एकरूप होऊन जात असे.
नमस्कार, मी शेखर जोशी. आपण पाहता ऐकताय Shejo Uvach. आजच्या या विशेष भागामध्ये आपण बातचीत करणार आहोत ज्येष्ठ रंगकर्मी रमेश भिडे यांच्यासोबत. चे अनभिषिक्त हाऊसफुल सम्राट डॉक्टर काशिनाथ घाणेकर त्यांच्याबरोबर त्यांनी अनेक वर्ष त्यांचा मैत्रीचा ऋणानुबंध जपला. डॉक्टर काशिनाथ घाणेकर यांचं व्यक्तिमत्व उलगडून दाखवणारा मी आणि डॉक्टर काशिनाथ घाणेकर हा कार्यक्रम ते रंगभूमीवरती सादर करत असतात. नमस्कार, आजच्या शेजोवाजमध्ये आपलं स्वागत.
नमस्ते.
मी आणि डॉक्टर काशिनाथ घाणेकर हा जो तुमचा एकपात्री कार्यक्रम आहे, तर हा कार्यक्रम करावा असं तुम्हाला का वाटलं आणि त्याचा उद्देश नेमका काय?
डॉक्टर काशिनाथ घाणेकर हे माझे गुरुबंधू. त्यांच्या अभिनयावर मी खुश. आणि त्याच्यात दोन गोष्टी होत्या. डॉक्टर घाणेकर हा एक स्टेजवरचा माणूस होता, नट होता, लोकांचं मनोरंजन करीत असे. पण डॉक्टर घाणेकर हे जे व्यक्तिमत्व होतं हे अभ्यासाचं व्यक्तिमत्व होतं. ते आत्ता पुढच्या पिढीत जे काही चाललंय प्रोफेशनल मॅनेजमेंट, का ही लोकं जी धावतायत यशाच्या मागे, तर डॉक्टरच्या आयुष्याचं मी जे काही ऑब्झर्वेशन केलं त्याच्यातून मी जे काही कन्क्लुजन्स काढली ती कन्क्लुजन आत्ताच्या पिढीला अतिशय उपयोगाची आहेत. यश मिळवणं सोपं असतं, पण यश टिकवणं, त्या शिखरावर आपण गेल्यानंतर तिथे टिकून राहणं, यासाठी काय करायला लागतं. आणि यश जर पचवता आलं नाही तर माणसाचा नाश कसा होतो, ज्याचं सुंदर उदाहरण म्हणजे डॉक्टर काशिनाथ घाणेकर. आणि मी स्वतः रंगभूमीवर वावरत होतो. मी चार पिढ्यांबरोबर कामं केली. आत्ताच्या पिढीबरोबर काम करताना काही गोष्टी माझ्या लक्षात आल्या. पण ते गंमत अशी आहे की आता कोणाला ज्ञान तुम्ही द्यायला देऊन चालत नाही, कारण आताची जी पिढी आहे ही जन्माला येताना ज्ञानी म्हणूनच जन्माला येते. मग एक निराळ्या प्रकारे आपल्याला काही करता आलं तर बघावं. आणि म्हणून डॉक्टर घाणेकर या माणसाला सेंट्रलाइज करून त्याच्यावर मी हा कार्यक्रम केला. तो माझा मित्र होता, त्याच्यावर माझं प्रेम होतं चांगलं, आणि आम्ही दोघेही गुरुबंधू. तेव्हा आपण जसं समाजाचं काही देणं लागतो तसं आपल्या कुटुंबातली माणसं, आपले गुरु असतील, आपले भावंड असतील, त्यांचं काही देणं लागतो. तर थोडंसं ऋण फेडायचा हा एक प्रयत्न आहे या माध्यमातून.
त्याने म्हणालात की डॉक्टर काशिनाथ घाणेकर माझे गुरुबंधू, मराठी चित्रपट रंगभूमीवरील ज्येष्ठ अभिनेते दिवंगत रामचंद्र वर्दे हे तुमचे नाट्यगुरू, तसेच ते काशिनाथ घाणेकर यांचे गुरु.
बरोबर आहे. हो हो
मला वाटतं सुरुवातीच्या काळामध्ये म्हणजे डॉक्टर काशिनाथ घाणेकर जेव्हा दंतवैद्यक महाविद्यालयामध्ये नोकरी शिकत होते त्यावेळेस मला वाटतं जी काही स्पर्धेकरता नाटकं त्यांनी बसवली होती त्याचं पहिलं मार्गदर्शन रामचंद्र वर्दे यांनी डॉक्टर घाणेकरांना केलेलं होतं.
हो हो. डॉक्टर घाणेकर मुंबईला आल्यानंतर ग्रँट मेडिकल कॉलेजला जॉईन झाले. त्या काळात कॉलेजमध्ये वर्षातून एक तीन अंकी नाटक व्हायचं आणि one act play inter collegiate competitions असत. डॉक्टर घाणेकर जेव्हा जॉईन झाले त्यावर्षी राणीचा बाग म्हणून एक नाटक करायचं त्या लोकांनी ठरवलं. त्याचे डिरेक्टर होते रामचंद्र वर्दे. तर झाल्या ऑडिशन्स वगैरे झाल्या आणि वर्दे घरी यायला निघाले. तर घरी यायला निघाले, बस स्टॉपवर उभे होते. तेवढ्यात एक असा किडकिडीत मुलगा धावत आला. त्याने वर्देंचा हात धरला आणि सांगितलं की वर्दे, मला नाटकात काम करायचं आहे. वर्दे होते ना, यांची नजर फार तयार होती, म्हणजे त्याला रत्नपारखी म्हणावं तसा प्रकार होता तो. त्याने विचारलं, मग तुम्ही मगाशी का नाही आलेत? तर म्हणे, अहो मला माहितीच नाही आणि मी नाटकात काम करीन याच्यावर आमच्या सेक्रेटरी बसून कोणाचाही विश्वास नाही. वर्दे म्हणाले, ठीक आहे, तुम्ही एक काम करा, उद्या या तुम्ही तालमीच्या ठिकाणी. दुसऱ्या दिवशी वर्दे तालमीच्या जागेवर जाऊन पोचले तर त्यांच्या आधीच हा माणूस उभा होता, मुलगा. तो धावत आला, त्याने हात धरला आणि सांगितलं, वर्दे, मी काशिनाथ घाणेकर. ही काशिनाथ घाणेकर आणि रामचंद्र वर्दे यांची समोरासमोर झालेली पहिली ओळख. मला नाटकात काम करायचं आहे. तर वर्दे म्हणाले, बघा, मी कालपासून तुम्हाला बघतोय, तुमच्यात काही दोष आहेत, ते दोष काढायचे झाले तर मी तुम्हाला ओरडणार. आता ते तुम्हाला आवडेल न आवडेल मी नाही सांगू शकत. तर एक काम करूया आपण, तुम्ही तुमच्या जागेवर श्रेष्ठ, मी माझ्या जागेवर श्रेष्ठ. काशीनाथने सांगितलं, आपा तसं नाही, तुम्ही मला मारलं तरी चालेल, पण मला नाटकात काम करायचं आहे. वर्धेने त्याला नाटकात काम दिलं आणि त्या नाटकात व्हिलनचा रोल दिला. त्याला एक गाणं सुद्धा होतं. सुंदर तालमी झाल्या. काशीनाथच्या चालीत थोडासा डिफेक्ट होता. वर्धेने त्याला घरी बोलवून योग्य ते त्याच्याकडे व्यायाम करून घेऊन तो बदल काढला. त्या विलनला ते गाणं होतं, ते वर्धेने गाणं त्याच्याकडून बसून घेतलं. झाली प्रयोगाची तारीख ठरली. मेकअपमननी श्रीनिवास जोशी म्हणून मेकअप बनवतो, त्याने मेकअप करायला सुरुवात केली. एक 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 मुलाचा मेकअप चालला होता आणि काशीनाथच्या मेकअपची वेळ आल्याबरोबर त्याने वर्धेला हाक मारली. त्यामुळे आपा, या मुलाला मेकअप काय करायचा? वर्धेने काशीनाथची हनुवटी धरली, दोन्ही बाजू अशा चेक केल्या. त्यामुळे काही नाही, याच्या गालावर फक्त ब्रूज मारा. श्रीनिवास जोशींनी ब्रश गालावर फिरवायला घेतलाय. काशीनाथनी दोन्ही कान धरले आणि सद्गुरू देवता भ्यो नमः म्हणून नाटकसृष्टीत ज्यांना आपण गुरु मानले त्या रामचंद्र वर्धेला त्यांनी नमस्कार केलाय.
त्या दिवशी ही जी प्रथा सुरू झाली ती शेवटच्या प्रयोगावरून अव्याहतपणे चालू होती, पण याची त्यांनी जाहिरातबाजी कधीही केली नाही. पुढे एकांकिकांची कॉम्पिटिशन आली. हे सगळं होईपर्यंत वर्धेंच्या लक्षात आलं होता होतकरू मुलगा आहे. वर्धेने त्याच्यावर मेहनत घ्यायला सुरुवात केली होती. तर काशीनाथ म्हणाला, आप्पा आता एकांकिका कुठली चांगली एकांकिका मला पाहिजे. वर्धेने त्याच्यासाठी एकांकिका लिहिली पाहुणचार म्हणून. ती एकांकिका पहिली आली, काशीनाथला बेस्ट ॲक्टरचा अवॉर्ड मिळाला. दुसरं वर्ष आलं तर म्हणाला, आप्पा ह्या वर्षी काय? तर म्हणे मी देतो तुला एकांकिका. आप्पांनी जसा हुकूम म्हणून एकांकिका लिहिली, त्याच्यातही काशीनाथला बेस्ट ॲक्टरचा अवॉर्ड आणि ती एकांकिका पहिली आली. तिसऱ्या वर्षी बाळाला औषध म्हणून एकांकिका लिहिली, तिचीही सगळी बक्षिसं यांनाच मिळाली. आणि वर्धेंच्या हाताखाली काम करता करता काशीनाथ हा तरुणांचा हिरो कधी झाला तो काशीनाथ आणि वर्धे दोघांनाही कळलं नाही. काशीनाथचं नाटकाचं वेड वाढत चाललेलं होतं. काशीनाथचं नाटक करायचं होतं, पण नाटक येत नव्हतं मनासारखं त्याच्याकडे. वर्धेंकडे दोन तीन नाटकं आली, वर्धेने त्याला निरनिराळ्या प्रकारच्या कॅरेक्टर दिल्या, पण ती नाटकं तशी काही चालली नाही. त्याची प्रॅक्टिस चालू होती तर दुपारी तो झोपला की त्याला स्वप्न पडे की आपण एका नाटकात काम करतोय, त्याचा प्रयोग हाऊसफुल आहे, आपल्याकडे इंटरनेट टाळी पडली आहे आणि आपलं काम संपल्यानंतर लोकांनी आपल्या बाजूला घोळका केला आहे आणि डॉक्टर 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 अशा हाका मारतायत. या स्वप्नात तो असताना कंपाऊंडर हाक मारायचा आणि सांगायचा, डॉक्टर उठा, वामकुक्षी संपली, आपली दवाखान्याची वेळ झाली. कुणाला माहिती पुढचं दृश्य त्याला आधी दिसून होतं का. आणि एक दिवस त्याला रायगडाला जेव्हा जाग येते या नाटकात कामाची ऑफर आली. वर्धेने त्याला गुरुमंत्र दिला. एक लक्षात ठेवा, चोरीचा धंदा असो किंवा प्रोफेसर होण्याचा व्यवसाय असो, चांगली वाईट कुठली गोष्ट आहे त्याला काही किंमत नाही, पण तुम्हाला गुरु चांगला पाहिजे. काशीनाथला गुरु चांगला भेटला. वर्धेने सांगितलं, बघ काशीनाथ, तू शंभूराजे दिसणार नाहीस, कारण तुझे निळे डोळे, तुझं गोरेपण आणि तुझी किडकिडीत देहयष्टी. तर काशीनाथ नाराज झाला. तो तसा भावनाप्रधान होता. तो म्हणाला, आपण काय करू म्हणजे दिसेल. वर्धेने एक गोष्ट लक्षात ठेव, उत्कृष्ट प्रकारे स्क्रिप्ट वाच, त्याचं ग्रामर समजून घे, प्रत्येक कॅरेक्टरचा दुसऱ्या कॅरेक्टरशी काय संबंध आहे तो शोध, त्याच्या भावना शोध, आणि कुठलीही गोष्ट करताना आपल्याकडे एखादा ग्राफ पाहिजे.
मी कुठून सुरुवात केली आणि कुठे जाऊन पोचायचं आहे हे तुम्ही डिसाईड करणं आवश्यक असतं. या सगळ्याचा अभ्यास कर आणि एक लक्षात ठेव, ज्या ज्या वेळेला भावनांचा कल्लोळ होण्याचा प्रसंग येईल त्या त्या वेळेला थोडासा मेलोड्रामा मिक्स करायचा आणि मग गंमत का होते ती बघ.
मला वाटतं हाच गुरुमंत्र वर्धेनी तिच्यात दिला आणि त्याच्यानंतर रायगडाला जेव्हा जाग येते नंतर त्यांची अनेक जी नंतर नाटकं गाजली त्याच्यामध्ये त्यांनी मला वाटतं त्यांना असं ज्या क्षणी वाटलं की आपण इथे कुठेतरी कमी पडतोय किंवा आपल्याला महत्व कमी मिळत आहे, त्यावेळी त्यांनी हा गुरुनी सांगितलेला मंत्र तिथे ॲप्लिकेबल केला.
हा, हो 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 एकदम करेक्ट.
बरं, तुमचा हा जो आता कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमामध्ये मला वाटतं एक दोन अडीच तासाचा तुमचा कार्यक्रम असेल, तर त्याच्यामध्ये काशिनाथ घाणेकर यांचा जीवन प्रवास का मित्र म्हणून काशिनाथ घाणेकर तुम्हाला कसे भावले हे तुम्ही सांगता का एकूण काशिनाथ घाणेकर यांच्या व्यक्तिमत्वाची वैशिष्ट्य, त्यांनी केलेली नाटकं याविषयी तुम्ही प्रयोगात माहिती देता?
हो हो. काशिनाथ घाणेकर यांनी केलेली नाटकं हा तर त्याच्यात विषय आहे. त्यांचं व्यक्तिमत्व, त्यांना बदनाम करण्यासाठी लोकांनी काय काय केलं आणि काशिनाथ घाणेकर या व्यक्तिमत्वान प्रेक्षकांवर जी एक छाप पाडली होती आणि त्या छापेतून प्रेक्षक आणि काशीनाथ यांचं एक अतूट नातं निर्माण झालं होतं आणि ते नातं शेवटपर्यंत टिकलं होतं. काशीनाथने दारू पिऊन देखील प्रयोग केले, त्यांनी जे काही धिंगाणे केले त्याची वर्णनं देखील सांगणं कठीण आहे. एवढं सगळं करूनही काशीनाथला प्रेक्षकांनी दूर ढकललं नाही. त्या क्षणाला प्रेक्षक आरडाओरडा करीत असत, पण एक महिन्यात परत काशीनाथ तिथे गेला तर तेच प्रेक्षक तशीच गर्दी करत असत. अहो, गोव्याला गारंबीच्या बापूच्या प्रयोगाला गोंधळ झाला सगळा. हे बाकीचं डिस्क्रिप्शन मी सांगत नाही, ते प्रयोगात आपण बोलू शकतो. पण काशीनाथ दारू पिऊन प्रयोगाला गेला आणि रात्री साडेदहाच्या सुमाराला प्रयोग सुरू झाला, अनाऊन्समेंट झाली, टाळ्या विळ्या सगळा कडकडाट आणि दहाव्या मिनिटाला काशीनाथ स्टेजवर आडवा पडला. लोकांच्या लक्षात आलं की आज साहेबांनी दारू प्रचंड प्यालेली आहे. लोकांनी खूप आरडाओरडा केला, थिएटरची मोडतोड केली, लोक घरी गेले. एक महिन्यानंतर परत त्या सुभाष नाटेकरने गारंबीचे प्रयोग प्रयोग लावले गोव्यात, परत प्रयोग हाऊसफुल. आणि जिथे गोंधळ झाला होता तिथे शेवटचा प्रयोग, तुफान गर्दी, सीट टू सीट पॅक. त्या दिवशी डॉक्टर सावध होता, त्याला कळलं होतं मागच्या खेपेला गोंधळ झाला होता. डॉक्टरच्या नावाची अनाउन्समेंट झाल्यावर टाळ्यांचा गडगडाट झाला.
चारही अंक व्यवस्थित संपले. नाटक संपल्यानंतर टाळ्यांचा कडकडाट आणि एक महिन्यापूर्वी जे लोक आरडाओरडा करीत होते ते लोक आज स्टेजच्या दिशेने धावत होते, न ओरडता, डॉक्टरचं कौतुक करायला.
तुमच्या मी आणि डॉक्टर काशिनाथ घाणेकर या पुस्तकात तुम्ही असा एक उल्लेख केलेला आहे की तुमचे आध्यात्मिक गुरु यांची जेव्हा डॉक्टरां आणि तुमच्या समेत भेट झाली त्यावेळी डॉक्टरांनी त्यांना असा प्रश्न विचारला होता की माझा शेवट कसा असेल, माझा शेवट कसा होईल.
हो हो.
तेव्हा तुमच्या गुरुंनी त्यांना उत्तर दिलं होतं की तुझा तुमचा शेवटही हा हाऊसफुल असेल.
डॉक्टरने आमच्या गुरुजीने एक पुस्तक दिलं होतं, अक्कलकोट स्वामींचं स्तोत्र, ते पुस्तक दिलं होतं. तर माझ्या मनात ज्या काही इच्छा होत्या त्यातल्या बऱ्याचशा पुऱ्या झाल्या होत्या. म्हणजे डॉक्टर ते पुस्तक वाचत होता. एक दिवस डॉक्टरने मला सांगितले, तुझे लेले आहेत ना, त्यांना मला भेटायचं. मी लेले घेऊन गेलो प्रयोगाच्या ठिकाणी. डॉक्टरची पूजा हा आयुष्यातला अविभाज्य घटक होता नाट्यसृष्टीतला. डॉक्टर त्या दिवशी पूजा करायला गेला नाही. त्याने असे दोन हात चोळले आणि लेल्यांचा सांगितलं, माझं भविष्य बघा. लेले म्हणाले, तुमचं काय भविष्य बघणार? थोडासा पुढे झाला, माझा शेवट काय असेल? लेले हसले, तुमचा शेवट सुद्धा हाऊसफुल असेल. ते लहान मूल होतो काशिनाथ घाणेकर, वय वाढलं होतं, एवढा चेहरा असा फुलला त्याचा. नमस्कार केला, चला प्रयोग सुरू करा. आम्ही घरी गेलो. मी विचार करत होतो की या माणसाच्या नावावर हाऊसफुलचे बोर्ड लागत आहेत, लोकांचं ह्याच्यावर प्रचंड प्रेम आहे, तो मागेल ती नाईट त्याला मिळते, आणि त्याच्यात असा का प्रश्न विचारला? विचार करता करता माझ्या लक्षात आली एक गोष्ट, परमेश्वराची कृपा, आईवडिलांचे आशीर्वाद, सहकार्याने केलेली मदत, या बळावर माणूस आयुष्यात यशाची एक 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 शिखरं गाठत जातो, त्या शिखरापर्यंत जाऊन पोहोचतो. एक क्षण असा येतो की त्या शेवटच्या शिखरावर पोहोचल्यानंतर पुढे चढायला शिखरच नसतं, वर दिसतं ते फक्त निळभोर आकाश. गोल फिरायचं म्हटलं तरी तिथे जागा नसते, एकच माणूस सरासरी उभा राहू शकतो एवढीच त्या शिखरावर जागा असते. त्याचं लक्ष जातं सहज खाली. ज्या माणसांबरोबर आपण आयुष्याचा प्रवास सुरू केला ती माणसं मुंगी एवढी दिसत असतात. क्षणभर मनात विचार येतो, आता पाय घसरून मी खाली पडलो तर प्राण गेला तर ठीक आहे, नाही गेला तर बरोबरचे लोक माझे टिंगल करतील, मला प्रश्न विचारतील, अरे वर चढताना मजा वाटली होती ना, चढताना विचार करायला होता आपण कुठपर्यंत जायचं हे. खाली बसलेली माणसंही फक्त टाळ्या वाजवण्यासाठी आणि टिंगल करण्यासाठीच बसलेली होती.
या शिखरावर टिकून राहायचं म्हणजे कठीण असतं. हा विचार त्याच्या मनात आला असेल आणि या विचारातून तो प्रश्न विचारला गेला असेल की माझा शेवट काय असेल.
तब्येत आत्ता जरा ठीक नाहीये, सर्दीचा खोकल्याचा तुम्हाला त्रास आहे.
हो हो,
एक छोटीशी विनंती आहे की तुमचा आवाज जर चांगला असेल तर तुम्ही तुमच्या मी आणि डॉक्टर काशिनाथ घाणेकर या एकपात्री कार्यक्रमामध्ये, मला वाटतं डॉक्टर काशिनाथ घाणेकर यांची स्वगत किंवा काही तुम्ही सादर करत असाल, त्याची अगदी छोटीशी झलक तुम्हाला सादर करता आली, त्रास होणार नसेल तर सादर करावी अशी विनंती.
दिला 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 कंठा दिला म्हणजे काही दौलत तर उधळली नाही ना. पातशाही रीती रिवाजांच्या राजधानीत देखील कोणाला दखल उरली नाही. तानसेनाच्या प्रतिभेचं कौतुक पातशाह अकबरानं करायचं, नाहीतर काय मशीद उमर भेटणारे मौलवीनं. युवराज्ञी युवराज्ञी कंठा दिला म्हणून तुम्ही आम्हाला बोल लावला, पण कुणाला दिला कंठा? कंठा दिला एका गाणाऱ्या गायकणीला, पोटासाठी देह विक्री करणाऱ्या एखाद्या वारांगणेला नव्हे. युवराज्ञी, आमचा शौक जाणून रस्त्यात ती आम्हाला आडवी आली. तिला भिक्षा नको होती, बिदागी हवी होती, बिदागी. आमच्यासाठी तिने मैफिल उभी केली, रागधानीचे धुंद ताज उभे केले तिने आमच्या भोवती. जान कुर्बान केली असती तरी बाईच्या गुणात मोल झालं नसतं. मग शूद्र कंठ्याची बात कशाला पोचता? अशी जी जी कामं केली ना ती सगळी त्याच्या स्वभावाशी निगडीत होती. यातल्या काही गोष्टी त्याच्या आयुष्यात घडलेल्या होत्या आणि त्यामुळे ती कामं करताना, स्टेजवरती भूमिका सादर करताना तो त्याच्यात एकरूप होऊन जात असे. आणि एकरूप होणं भूमिकेशी ही डॉक्टरची स्पेशालिटी होती.
रमेश भिडेजी, आपण वेळात वेळ काढून शेजो उवाचसाठी ही छोटीशी मुलाखत दिली, त्यासाठी आपले मनपूर्वक आभार. मंडळी, तुर्तास इथंच थांबतो. आजचा हा भाग आपल्याला आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा. तसंच शेजो उवाच हे चॅनलही सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया शेजो उवाचच्या एका नव्या भागात. नमस्कार.